शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. आई गे दीर्घ फोडुनी हाक, तो पडला जाऊन झोक. हे राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला नृमणी. आसवे आणुनी नयनी तो वदला रे, अंत तुझ्या नाशाला मी पापी कारण बाळा. मम माता रे माय बाप ताणेले, तरुखाली असतील बसले. गर्जना तुझी दर्या कापविनारी, चपलेची वृष्टी भरारी. मदभरे मोर जो नाचे, बक्षिशी कवळ मोत्याचे, बक्षिशी कवळ मोत्याचे. ऐश्वर्य तुझे तुझे असे जयकाली, परी आले काय कपाळी.